नमस्कार सर्वांना, changbhal या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज शंभू राज्याभिषेक दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण महाराज समजून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत प्रमोदजी कारकर. आपण महाराजांबद्दलची अधिकची माहिती समजून घेऊयात. नमस्ते.
नमस्ते.
तर आपण सुरुवातीला एक मुलगा म्हणून शंभूराजे कसे होते याकडे आपण जाऊयात. काय सांगाल?
नमस्कार, मी प्रमोद शशिकला प्रकाश कारकर. सूरजनं अतिशय छान प्रश्न विचारलाय. आज छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर संपन्न झाला. हा रायगडावरील सोहळा संपन्न होत असताना जो प्रश्न विचारलाय की महाराज मुलगा म्हणून कसे होते, तर महाराज दीड दोन वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्री सईबाई यांचं निधन झालं. ते सर्वात मोठं आयुष्यातलं त्यांचं दुःख होतं. त्यानंतर धाराऊ मातेंना त्यांना दूध पाजलं. हे खरं तर एक माणुसकीचं उदाहरण होतं की धाराऊंना ते केलं. आणि त्यानंतर मासाहेब जिजाऊंच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये छत्रपती संभाजी महाराज आपलं आयुष्य जगत होते, नवीन नवीन गोष्टी शिकत होते. हे सगळं करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य उभा करायचं होतं आणि स्वराज्य उभा करत असताना या धावपळीमध्ये आपला मुलगा घडला पाहिजे यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना संभाजी महाराजांना काही वेगवेगळ्या गोष्टी शिकवल्या, त्याच्यामध्ये तरबेजही केलं.
बरं. हम्म, हम्म.
पण एक मुलगा म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचं वाक्य होतं, आबासाहेबांचं संकल्पित ते आम्हास अगत्य करणं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं होतं त्याच्यासाठी आयुष्यभर कष्ट घेतलं. मग मुलगा म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ऐंशी पासून एकोणनव्वद पर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी या नऊ वर्षाच्या काळात एक इंच भरही जागा शत्रूला दिली नाही. या सगळ्या गोष्टीमध्ये छत्रपती संभाजी महाराज एक मुलगा म्हणून महाराजांच्या विचारांना, संस्काराला कुठलंही गालबोट लागणार नाही यासाठी आयुष्यभर कष्ट करतात आणि स्वराज्य टिकून राहिलं पाहिजे.
हम्म, हम्म.
म्हणजे मुलगा आदर्श कसा असतो की त्यांना सोळा भाषा येत आहेत, बुधभूषण सारखा ग्रंथ लिहित आहेत आणि शेवटच्या श्वासापर्यंत ही स्वराज्य टिकलं पाहिजे, महाराजांचे विचार टिकले पाहिजे, मासाहेब जिजाऊंचे विचार टिकले पाहिजेत.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
यासाठी मुलगा म्हणून मी शेवटचा श्वास रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढायला तयार आहे. हे स्वराज्य टिकलं पाहिजे. आणि स्वराज्य ही कोणा एकाची जहागीरदारी नाही.
बरं.
अर्थात महाराजांचा मुलगा म्हणून ती माझी नाही, तर ती माझी वैचारिक आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा इथं असणाऱ्या प्रत्येक मावळ्याची जबाबदारी आहे आणि ती मी पुढे घेऊन जाणार आहे. मग एक आदर्श मुलगा म्हणून जेव्हा आपण संभाजी महाराजांकडे पाहतो तेव्हा आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आजच्या काळामध्ये मुलं आपल्या आईवडिलांच्या सातबाऱ्याचे वारसदार होतील, कुणाला त्या प्रॉपर्टीचा वारसदार व्हायचंय.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
पण छत्रपती संभाजी महाराजांना जर काय वारसा जपला असेल तर शहाजी महाराजांना स्वप्न पाहिलेलं स्वराज्याचं, मासाहेब जिजाऊंना त्याग केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना जे पन्नास वर्षाचं आयुष्य मिळालं, त्या पन्नास वर्षाच्या काळात महाराजांनी केलेला संघर्ष, त्याचं सोनं झालं पाहिजे.
हम्म.
म्हणजे आई वडिलांच्या कष्टाचं सोनं करणारा जर मुलगा कोण असेल तर छत्रपती संभाजी महाराज.
संभाजी.
हे आजच्या पिढीनं समजून घेतलं पाहिजे.
येस. आपल्याला हेही माहिती आहे की संभाजी महाराज एक उत्तम लेखक होते.
हम्म.
आपल्याला काही म्हणजे अगदी मोजके ग्रंथ माहिती आहेत की बुधभूषण सारखा ग्रंथ त्यांनी वयाच्या चौदाव्या सो चौदाव्या वर्षी लिहिला वगैरे.
हम्म. हा. हम्म.
पण त्याही व्यतिरिक्त आणखी काही लिखाण आहे त्यांचं, तर त्याबद्दल काय सांगाल?
खर तर महाराजांना आपण फक्त तलवारीच्या पात्यावर पाहू की नऊ वर्षाच्या काळात जो संघर्ष केला, पण तलवारी तलवारीच्या पात्याच्या पलीकडे सुद्धा महाराज एक उत्तम लेखक होते.
हम्म.
म्हणजे आता जसं आपण उल्लेख केला की बुधभूषण या ग्रंथाचं लेखन छत्रपती संभाजी महाराजांना शृंगारपूरला केलं.
ओके.
या बुधभूषण ग्रंथामध्ये राजनीती, राजव्यवहार कसा असावा याचं लेखन छत्रपती संभाजी महाराज करतायत.
हम्म.
म्हणजे एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे, आपल्याला एखादं पुस्तक लिहायचं म्हटलं तरी आपल्याला कितीतरी शेकडो पुस्तकं वाचावी लागतात.
बरं.
मग बुधभूषण सारखा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराज लिहितात, तो इतका सहज लिहिणं नाही, तर त्याच्यासाठी अगोदरचे कितीतरी ग्रंथांचे संदर्भ शोधणं, म्हणजे चाणक्यांचं जे लिखाण आहे त्याचंही उत्तम पद्धतीचं वाचन करायचं, महाभारत, रामायण या सगळ्या गोष्टींचं वाचन करायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
चौदा सोळा वर्ष आहेत छत्रपती संभाजी महाराजांचं. सोळा वर्षाचे छत्रपती संभाजी महाराज हे उत्तम पद्धतीचं लेखन करतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की छत्रपती शिवरायांनी महासाहेब जिजाऊंना ते पेरलं, कारण महाराजांना सोळा भाषा येत होत्या. या सोळा भाषामध्ये नखशिखा सारखा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिला. त्या ग्रंथामध्ये आपल्या शरीराचं, आपल्या अवयवाचं वर्णन केलंय. पण हा ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिलाय? हा ग्रंथ त्यांनी ब्रज भाषेत लिहिलाय.
बरं.
म्हणजे जी उत्तरेतली भाषा आहे ती उत्तरेतल्या भाषेमध्ये छत्रपती संभाजी महाराज ग्रंथ लिहितात. म्हणजे महाराजांना सोळा भाषा येतात. आज आपल्याला मराठी, हिंदी, इंग्रजी इथपर्यंत आपण मर्यादित राहतो आणि त्या आविर्भावामध्ये असतो.
तिथपर्यंत. हो, हो.
पण आपण ज्या राजाला आदर्श मानतो, ज्या राजाने स्वराज्य उभा करण्यासाठी आपलं आयुष्य खर्च घातलं, ज्या महाराजांचा आपल्याला संघर्ष माहिती आहे, तलवारीचं पात माहिती आहे, पण महाराजांचं जे लेखन आहे त्या महाराजांच्या लेखनामध्ये त्यांनी ज्या ज्या गोष्टी लिहिल्यात त्या आजच्या काळालाही तुम्हाला आम्हाला जगण्यासाठी आदर्श आहे.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे उत्तम लेखक असणं इथपर्यंत मर्यादित नाही, जे लिखाण लिहिले ते आजच्या काळालाही अनुसरण आहे. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला राज्याभिषेक सोहळा सुरू आहे आणि हा सोहळा सुरू असताना जे वेगवेगळ्या भागातली लोक राज्याभिषेकाला येत होती, म्हणजे उत्तरेतल्या लोकांशी छत्रपती संभाजी महाराज त्यांच्या भाषेत बोलत होते, इंग्रजांबरोबर इंग्रजीमध्ये, पोर्तुगीजांबरोबर पोर्तुगीज भाषेमध्ये, ह्या वेगवेगळ्या भाषांमध्ये बोलणारा, संवाद साधणारा युवराज म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे फक्त मला राज्य उभा करायचंय, मला फक्त युद्ध करायचंय असं नाही, तर मी उत्तम लेखक असला पाहिजे, जे लेखन जे ग्रंथाच्या माध्यमातून आजही तुम्हाला आम्हाला पाहायला मिळेल.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि म्हणून महाराज एक उत्तम लेखक होते आणि जे लेखन आज आपण सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे, हाही दृष्टिकोन महाराजांचा आपण समजून घेतला पाहिजे.
हम्म, हम्म.
हम्म.
नक्कीच. म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्या संभाजी महाराजांनी लिहिल्यात, पण ज्या की आपल्या वाचनात येत नाहीत किंवा आपण वाचत नाही किंवा आपण त्यासाठी तितके प्रयत्नही करत नाही की पुस्तकं शोधणं वगैरे.
हम्म. वाचनात येत नाही. येस, प्रयत्न करत नाही.
पण अ, लेखक म्हणून आपल्याला समजले संभाजी महाराज कसे, पण एक लढवय्या म्हणून आपण असंही म्हणतो की संभाजी महाराजांनी अ, त्यांच्या कारकिर्दीत एकही लढाई हरली नाही किंवा एक तर त्यांना अ, कारकीर्द कमी, वेळ कमी मिळाला.
हो, कमी मिळाली. मी बत्तीस वर्षाचं आयुष्य आहे त्यांना.
हो, तर लढवय्या म्हणून संभाजी महाराज कसे होते ते काय सांग?
हम्म. म्हणजे आपण महाराजांना मुलगा म्हणून पाहिलं, लेखक म्हणून पाहिलं, पण एक लढवय्या म्हणून, म्हणजे लढणं म्हणजे काय असतं, तर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू. मग तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला संभाजी महाराजांचं वय वर्ष किती?
हम्म, हम्म, हम्म.
तेवीस वर्ष. तेवीस वर्षाचे छत्रपती संभाजी महाराज लढण्यासाठी उभे राहत आहेत. त्यावेळी मासाहेब जिजाऊ नव्हत्या, शहाजी महाराज नव्हते, छत्रपती शिवाजी महाराज नव्हते.
बर.
म्हणजे ज्यांच्याकडे पाहून त्यांचं बालपण जात होतं, ज्यांच्याकडे पाहून स्वराज्याचा विचार घेता येत होता, ज्या मावळ्यांच्या संगतीनं ते काहीतरी वेगळ्या गोष्टी शिकत होते, जे मुरारबाजी अशी माणसं नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यावेळी तेवीस वर्षाचे छत्रपती संभाजी महाराज या सह्याद्रीवर उभे आहेत. बरं, सह्याद्रीवर उभे असताना लढायचं कोणाशी होतं? भावकीशी लढायचं होतं, शत्रूंशी लढायचं होतं. अशा असंख्य अडचणींमध्ये दिल्लीच्या तख्तावर असणारा औरंगजेब दिल्लीत सोडून येतो, स्वतःचा जिरेटोप काढतो आणि जिरेटोप काढून प्रतिज्ञा करतो, जोपर्यंत हे संपवणार नाही तोपर्यंत मी जिरेटोप घालणार नाही. जो औरंगजेबाचं वय सत्तर पेक्षा जास्त आहे तो महाराष्ट्रात येतो आणि महाराष्ट्रात आल्यानंतर काय विचार करतो की हा महाराष्ट्र संपवायचा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यावेळी संभाजी महाराजांचं वय वर्ष तेवीस आहे. तेवीस वर्षाचे संभाजी महाराज लढायला तयार होतात आणि लढत असताना रामशेज सारखा नाशिक मधला किल्ला आहे जो लढण्यासाठी औरंगजेबाचे सरदार जात आहेत. तर त्या रामशेज लढत असताना औरंगजेबाच्या सैनिकांना वाटलं की आपण काही तासांमध्ये रामशेज घेऊ, इतकं सहज आणि सोपं वाटलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
पण महाराजांच्या प्रेरणेनं रामशेज लढत राहिला आणि साडेसहा वर्ष रामशेज लढत होता.
बर.
आणि साडेसहा वर्षानंतर जेव्हा रामशेज घेतला त्यावेळी औरंगजेबाला वाटलं की एवढीसा किल्ला घ्यायला जर साडेसहा वर्ष लागत असतील तर आपलं आयुष्य गेलं तरी मिळणार नाही. पोर्तुगीज रात्रीचे दिवे लावायला घाबरत होते, का तर दिवे लागल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज येतील की काय, म्हणजे शत्रूच्या स्वप्नात आल्यानंतर सुद्धा शत्रू घाबरत होता घाबरत होता.
बर.
म्हणजे जो जंजिरा जिंकण्यासाठी महाराजांनाही प्रयत्न केला, त्या जंजिऱ्यावर असणारा सिद्धी छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा धडक दिली त्यावेळी टेकडीवर जाऊन लपून बसला होता.
हम्म, हम्म.
इतकी ताकद छत्रपती संभाजी महाराजांची होती. म्हणजे आपण रामायणामध्ये सेतू बांधला हे आपण ऐकलंय, पण तो जंजिरा जिंकण्यासाठी सेतू बांधणारे छत्रपती संभाजी महाराज.
हम्म, हम्म.
हे सगळं लढत असताना त्यांनी लढाया केल्या आणि या लढाया करत असताना स्वराज्याच्या सीमाही वाढवल्या. या लढवय्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज म्हणजे सोळाशे ऐंशी पासून एकोणनव्वद ह्या नऊ वर्षाचा कालखंड आहे संभाजी महाराजांचा.
हम्म.
या नऊ वर्षात एकही लढाई पराभूत नाही. तरंगता तोफखाना तयार केलाय आणि सगळं करत असताना या सोळाशे एकोणनव्वद ला महाराजांचा मृत्यू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण या नऊ वर्षाच्या काळात म्हणजे महाराजांना बत्तीस वर्षाचं आयुष्य, या बत्तीस वर्षाच्या आयुष्यात नऊ वर्ष ते राजा म्हणून जगले. म्हणजे जानेवारीमध्ये त्यांचा राज्याभिषेक झाला, पण या नऊ वर्षामध्ये महाराजांना स्वराज्यातला कुठलाही गड दिला नाही. आणि विशेष म्हणजे एकोणनव्वद नंतर महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला वाटलं आता संभाजी महाराज गेले, शिवाजी महाराज गेले, आता महाराष्ट्र घ्यायला काय अडचण नाही.
हम्म, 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 हम्म.
पण त्यानंतर एकोणनव्वद पासून सतराशे सात नंतर महाराजांच्या मृत्यूच्या त्या वेदना महाराष्ट्राच्या काळजात पोचल्या आणि एकोणनव्वद पासून सतराशे सात पर्यंत महाराष्ट्र इतका त्वेषानं लढला की महाराणी ताराबाईंच्या नेतृत्वाखाली सतराशे सात ला नगरच्या मातीत औरंगजेबाला श्वास घ्यावा लागला. म्हणजे लढवाय काय असतो की जो दिल्लीचं तख्त सोडून आला आणि दिल्लीचं तख्त सोडून आल्यानंतर त्याला इथं श्वास घ्यावा लागला. म्हणजे उत्तम लढवय्या जो तरुणपणामध्ये बत्तीसाव्या वर्षी श्वास घेतो आणि त्याच्या प्रेरणेनं महाराष्ट्र दिल्लीचं तख्त गाडतो, यासारखा उत्तम लढवय्या मला वाटतं दुसरा कुठला नसावा.
खूप छान. म्हणजे आपण लेखक म्हणून तर समजून घेतलंच, पण लढवय्या म्हणून पण समजून घेतलं.
येस.
आपण थोडंसं राज्यकर्ते म्हणून संभाजी महाराज कसे होते याच्याकडे जाऊयात आता.
महाराज उत्तम राज्यकर्ते याचं बाळकडू त्यांना मासाहेब जिजाऊंकडून मिळालं, छत्रपती शिवाजी महाराजांकडून मिळालं. म्हणजे आपण राज्यकर्ता ही संज्ञा किंवा दृष्टिकोन पाहत असतो तेव्हा राज्यकर्त्याला स्वतःची संपत्ती वाढवायची, स्वतःपुरताच विचार करायचा, अशा काही संकल्पना असतील.
हम्म.
पण छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्यकर्त्याच्या काळामध्ये एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याचं उदाहरण तुम्हाला पाहायला मिळणार नाही. म्हणजे त्या काळामध्ये दुष्काळ पडला तर दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याला सारा माफ केला जायचा, कारण त्याचं पीकच नसल आले तर ते आपण त्याला माफ केलं पाहिजे, ही महाराजांची भूमिका होती.
हम्म, हम्म,
आणि राज्यकर्ता म्हणून स्त्रियांविषयीचा दृष्टिकोन छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा जो शिवाजी महाराजांकडून आला होता की त्यांनी त्यांच्या पत्नीची राज्यमुद्रा राजमुद्रा तयार केली होती, स्त्री सखी राज्ञी जयती.
हम्म. अरे वा.
म्हणजे जगातला एकमेव राजा असेल की जो आपल्या वडिलांकडून आदर्श घेतो आणि आदर्श घेत असताना मी पुरुष म्हणून कर्तबगारी गाजवू शकतो, मी पुरुष म्हणून राज्य करू शकतो, पण एक स्त्री म्हणून आदर दिला पाहिजे राज्यकारणामध्ये, राज्यकर्त्यामध्ये, आणि तो त्यांच्या पत्नींना येसुबाईंना दिला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि राज्यकर्त्याचं जे काम पुढे घेऊन जात असताना कुठल्याही प्रकारचा म्हणजे त्या त्यांच्या कालखंडामध्ये कुणावर अन्याय झालेली गोष्ट पाहायला मिळणार नाही. आणि जर समजा चुकून आपण उदाहरण समजून घ्या, आज रायगडावर बत्तीस मनाच्या सुवर्ण सिंहासनावर महाराज बसले आणि त्या सिंहासनावर छत्रपती संभाजी महाराज बसले. त्या काळामध्ये ज्यांनी दगा फटका केला त्यांना छत्रपती संभाजी महाराजांना पुन्हा सहभागी करून घेतले, कारण तुमचा अनुभव आहे, तुम्ही राज्यासाठी आयुष्यभर खर्च घातले तर तुम्ही आपण आमच्यासाठी कामाचे आहात, यांना सोबत घेतले. आपण एक गोष्ट समजून घ्या, आजच्या काळामध्ये जर एखाद्याला सांगितलं की तुम्हाला कुणीतरी चुकीचं बोलतंय आणि मी तुम्हाला हे पुराव्यासहित सांगू शकतो, ही मी गोष्ट जरी सांगितली तरी आपल्याला पटकन राग येतो आणि आपण म्हणतो की त्याला काहीतरी केल्याशिवाय मी राहणार नाही. पण महाराज राजगडाच्या राजसदरेवर बसलेत आणि राजसदरेवर बसल्यानंतर कुणीतरी माणूस येणार आणि माणूस आल्यानंतर संभाजी महाराजांना जर सांगत असेल की महाराज तुमच्याविषयी कुणीतरी दगा फटका करतंय आणि त्याचं नाव हे आहे, तुम्ही ह्याला पहिला कडेलोट करा, कारण याचा कडेलोट केला तरच तुम्ही जगणार आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर महाराज काय तडकन उभे राहत असतील का आणि सांगत असतील का ह्याचा पहिला कडेलोट करा? नाही.
बरोबर.
छत्रपती संभाजी महाराज या सगळ्या गोष्टी समजून घेतायत आणि सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर निर्णय घेतात, कारण ती राजसदर ही स्वतःची मक्तेदारी नव्हती, ही रयतेसाठी होती. कारण शिवाजी महाराजांना पन्नास वर्षाच्या आयुष्यात मिळालेल्या प्रत्येक क्षणाचं कारण हे होतं की रयतेच्या डोक्यावर सुखाचं छत्र असलं पाहिजे आणि जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा आणि त्यांचा पुत्र की आपल्याला बत्तीस वर्षाचं आयुष्य मिळाले, त्या बत्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये रयतेच्या डोक्यावर सुखाचं छत्र धरणारा जर कोण असेल तर ते छत्रपती संभाजी महाराज आहेत. आणि राज्यकर्ता म्हणून आजच्या काळामध्ये तो आदर्श घेतला पाहिजे आणि तो छत्रपती संभाजी महाराजांकडून पाहायला मिळेल.
राज्याभिषेकाच्या निमित्ताने आपण हा पॉडकास्ट करतोय, तर आपण आजच्या तरुण पिढीला या माध्यमातून काय संदेश द्याल?
हा, नक्कीच. म्हणजे आज आपण छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज कुणी म्हटलं, स्वराज्य म्हटलं की कपाळावर चंद्रकोर लावायची, गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळा घालायची, आजच्या दिवशी एक मिनिटाचा स्टेटस ठेवायचा, याच्यापुरतं महाराजांचं प्रेम नसतं.
हो. हम्म.
मग महाराज समजून घ्यायचं म्हणजे नेमकं काय? म्हणजे आपण महाराजांचा एखादा चित्र, आता चित्रपट रिलीज झाला, तो चित्रपट पाहिला म्हणजे आपण महाराजांचा मावळा होतो असं नाही.
बरं.
मग महाराज समजून घ्यायचं म्हणजे नेमकं काय? तर महाराजांचा बुधभूषण वाचला आणि त्याच्यातली एखादी ओळ वाचली आणि ती माझ्या आचरणात आली की आपल्याला छत्रपती संभाजी महाराज कळतात.
हम्म.
म्हणजे या बत्तीस वर्षाच्या आयुष्यात महाराजांवर प्रचंड आरोप झाले, महाराजांना प्रचंड संघर्ष करावा लागला. म्हणजे दीड वर्षाचे असताना आई गेली.
हम्म.
सोळाशे पासष्ट ला पुरंदरचा तह आहे, त्या पुरंदराच्या तहामध्ये तेवीस किल्ले, चार लक्ष उत्पन्नाचा प्रदेश हे सगळं द्यावं लागलं. हे देत असताना औरंगजेबाकडं मनसबदार म्हणून संभाजी महाराजांना पाठवावं लागलं. आठ साडेआठ वर्षाचं वय, ह्या साडेआठ वर्षाचे संभाजी महाराज जर आपल्या वडिलांना छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटले असते की मला जायला जमणार नाही, मला भीती वाटते, तर तह पूर्ण झाला नसता.
बरोबर.
पण संभाजी महाराजांना त्यावेळी सांगितलं, आबासाहेब माझ्यापेक्षा रयतेला तुमची गरज आहे, मी जायला तयार आहे. साडेआठ वर्षाचे संभाजी महाराज तिकडं मनसबदार म्हणून जायला तयार होतात, जिकडे शत्रूच्या गोटात राहायचे.
हम्म, हम्म,
विचार करा, आज साडेआठ वर्षाचं पोर सहलीला पाठवायचं म्हटलं तरी आपण शंभर वेळा विचार करतो, तो घरी येईपर्यंत दहा वेळा फोन करतो. साडेआठ वर्षाचे महाराज जातात आणि तिथपासून संघर्ष होतो. बरं, महाराज आग्र्याला गेले, आग्र्याला शिवाजी महाराज अडकून पडलेत, संभाजी महाराज अडकून पडलेत.
बरोबर.
महाराज इकडं आले, इकडं आल्यानंतर संभाजी महाराजांना पाठीमागं ठेवले मथुरेत आणि इकडं स्वराज्यात बातमी दिली की छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. म्हणजे जगातला एकमेव माणूस असेल की ज्यानं त्याच्या मृत्यूची बातमी ऐकली, ज्यानं त्याचा दशक्रिया विधी ऐकलाय.
हो, हो, हो.
पण हे सगळं काळजावर दगड ठेवून मथुरेहून पुन्हा संभाजी महाराज इकडे आले. पण या सगळ्या प्रवासात महाराज वेगळ्या पद्धतीने शिकून गेले. आणि तिथून पुढच्या काळामध्ये मी जसं मगाशी सांगितलं की तेवीस वर्षाचे संभाजी महाराज असताना औरंगजेब येतो, ज्या औरंगजेबाची संपूर्ण हिंदुस्थानात सत्तर टक्के सत्ता आहे.
हम्म, हम्म, हम्म.
या सत्तर टक्के सत्त्यानंतर जी तीस टक्के त्याच्या इतर राज्याने आपलं छोटंसं राज्य आहे. या छोट्याशा राज्यामध्ये महाराज लढायला तयार होतात. त्याच्यामध्ये नऊ वर्ष झुंज देतात आणि नऊ वर्ष झुंज देत असताना आपण शेवटचा प्रसंग ऐकला तर महाराजांना पकडलं. चाळीस दिवस जो अनन्वित अत्याचार झाला ना, त्याच्यामध्ये आपल्या पायाला जर एखादी जखम झाली तर आपण घरी बसून राहतो. महाराजांच्या शरीरावरचं कातडं ना कातडं काढलं होतं, पण महाराजांचं कातडं काढलं पण रक्तामध्ये असणारी स्वराज्याची धमक मात्र कोणीच काढून शकलं नव्हतं. त्यांच्या डोळ्यांना हा स्वराज्य पाहिला होता, मासाहेब जिजाऊ पाहिले होते, राजगड राजगड सगळं पाहिलं होतं. तप्त सळ्या जेव्हा डोळ्यात घातल्या, डोळ्यात तप्त्या सळ्या घातल्यानंतर डोळे गेले, पण स्वराज्याविषयी जी असणारी दृष्टी मात्र गेली नाही. ज्या जिभेनं जय जिजाऊ जय भवानीचा उद्गार केला होता ती जीभ सुद्धा काढली महाराजांची, पण महाराजांच्या काळजातला स्वराज्य नावाचा शब्द कोणी संपू शकलं नाही. म्हणजे ती घटना अशी आहे की चाळीस दिवस आपण जर भांडणं करायला लागलो तर तुमच्याकडे शस्त्र आहे आणि माझ्याकडे शस्त्र आहे तर त्याला युद्ध म्हणतात.
हो.
या चाळीस दिवसात संभाजी महाराजांकडे कुठलं शस्त्र नव्हतं, कैद होते.
बरोबर.
औरंगजेबाकडे सत्ता होती. चाळीस दिवस हातात कुठलं शस्त्र नव्हतं, पण तरी सुद्धा संभाजी महाराज झुकले नाहीत, गुडघे टेकवले नाहीत. ते चाळीस दिवस लढत राहिले. या चाळीस दिवसाच्या लढण्यानं झालं असं की एकोणनव्वदला महाराजांचा मृत्यू झाला, पण त्या चाळीस दिवसाच्या प्रेरणेनं, त्या लढण्यानं कुठलीही हातामध्ये तलवार नसताना चाळीस दिवस दिल्लीच्या तख्ताशी महाराज लढत राहिले. याची प्रेरणा महाराष्ट्रानं घेतली आणि महाराष्ट्र पुन्हा लढत राहिला. महाराजांचं वय वर्ष होतं बत्तीस. बत्तीसाव्या वर्षी आजही तरुणाला कळत नाही आपलं ध्येय काय.
खरं.
तेविसाव्या वर्षी कॉलेजमध्ये शिकणाऱ्या तरुणाला आजही कळत नाही की मी कोणतं ध्येय ठरवलं पाहिजे, मी जर ध्येय ठरवलं तर मी कसं आयुष्य जगलं पाहिजे. म्हणजे संभाजी महाराजांना तेविसाव्या वर्षी कळालं होतं की आता स्वराज्य आपल्या खांद्यावर आहे. तेवीस वर्षापासून बत्तीस वर्षापर्यंत महाराज लढत राहिले. ध्येयापासून एक इंचभर जागा सुद्धा ते पाठीमागे झाले नाहीत. आजचा तरुण आपल्याला जर डिप्रेशन आलं, आत्महत्या करायचा विचार करतो, एखाद्या व्यवसायामध्ये अपयश आलं तर ते सोडून देतो, कदाचित कुणाशी वाद झाला तर तो वाद इतका टोकाचा होतो की त्याला संपवण्यापर्यंतचा विचार जातो.
हम्म, हम्म, हम्म.
आपण हा विचार केला पाहिजे की आपला महाराष्ट्रात जन्म झालाय आणि अशा महाराष्ट्रात जन्म झालाय की जिथं छत्रपती संभाजी महाराज प्रचंड संघर्ष, प्रचंड विरोध, प्रचंड बदनामी हे सहन करूनही नऊ वर्ष झुंज देतात आणि झुंज म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रेरणेनं महाराष्ट्र पुढे जगत राहतो आणि सतराशे सात ला औरंगजेब इथं श्वास घेतो. म्हणजेच काय, माणूस संघर्षानंतरही यश मिळवू शकतो. आपण नेहमी म्हणत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकायचं की जगायचं कसं आणि संभाजी महाराजांकडून शिकायचं की मरायचं कसं.
हम्म.
पण मला वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांकडून हेही शिकलं पाहिजे की जगायचं कसं. एक मुलगा म्हणून, एक राज्यकर्ता म्हणून, लेखक म्हणून आपण संभाजी महाराजांकडून हे शिकू शकतो की आयुष्य सुंदर जगता येतं, पण त्यासाठी काळजात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असतील तर स्वराज्य करता येतं. आणि मरण तर सगळ्यालाच आहे, पण मरताना असं मेलं पाहिजे की माझं ध्येय उराशी असलं पाहिजे. आणि जगणं जर तरुणांना केलं तर मला वाटतं त्यांच्या जगण्याचं स्वराज्य होईल. आणि ज्यांना ज्यांना वाटतं की आपल्या जगण्याचं स्वराज्य करायचंय त्यांना एकदा काळजात छत्रपती संभाजी महाराज रुजवून ठेवा, त्यांच्या जगण्याचं स्वराज्य झाल्याशिवाय राहणार नाही. हा आजच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त मी संदेश देऊन जाईल.
खूप छान असा संदेश आज आपण या निमित्ताने घेऊयात आणि परत एकदा सर्वांना शंभू राज्याभिषेक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन आजचा पॉडकास्ट तिथेच थांबूयात. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.